जिल्हा परिषद शिक्षण विभाग स्वदेश उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद शाळांमधील माजी विद्यार्थ्यांचे स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील नाट्यगृह येथे आज दिनांक 29 जुलै रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी मंत्री अब्दुल सत्तार यांची विशेष उपस्थिती होती. तसेच या प्रसंगी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषद प्रशासन तथा मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांची देखील उपस्थिती होती.
प्रेम खरा तो एकची धर्म.
सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी नामदेवरावजी जाधव साहेबही बहुतेक खालीच आहेत. त्यानंतर मुकीमजी देशमुख साहेब यांचं या ठिकाणी आगमन आहे. छोटे बडे ते फार सुंदर होत होतं, विशेष सुंदर होतं. आदरणीय देशमुख साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. या सर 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 मी विनंती करेन समाधानजी आराख साहेबांना की त्यांनी कृपया यावं आणि जाधव साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. आराख साहेब अधिकारी, आमची प्रेरणा, आमची ऊर्जा आदरणीय सुदर्शनजी स्वागत करावं. जोरात कोणाला क्या बात है. यानंतर मी विनंती करेल आदरणीय भूमकर मॅडम यांना की त्यांनी आदरणीय प्रशांतजी गावंडे जे IRS आहेत त्यांचं स्वागत या ठिकाणी करावं. आदरणीय प्रशांतजी गावंडे भूमकर.